नमस्कार. नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनिश्चरम. खरं तर ह्या शनीच्या मंत्रापासून आपण शनी जयंतीचा विचार करणार आहोत. आपल्याकडं खरं तर शनी म्हटलं की काहीतरी आपल्याकडं भीती दाखवली जाते किंवा भीती वाटते प्रत्येकाला, नको माझ्या राशीला शनी आला, नको शनीचे साडेसाती चालू आहे, शनीची पनोती चालू आहे. खरं तर तसा विचार न करता शनी हा मुळात कर्माचा कारक ग्रह आहे आणि आपलं कर्म जर व्यवस्थित केलं तर शनीची कुठलीही भीती बाळगायची कारण नाही. त्यामुळं प्रत्येकाने आपलं कर्म किंवा कर्तव्य कर्म जे दोन्ही आहे ते व्यवस्थित करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. याच्यामध्ये दुसरा जर मुद्दा आपण विचार केला तर जयंती जयंती प्रत्येकच वर्षी जयंती येते आणि आपण शनी जयंती साजरी करतो. खरं तर ह्या दरवर्षी जयंती साजरी करण्याचा उद्देश काय आहे, तर प्रत्येक संतांची किंवा देवाच्या वेगवेगळ्या जयंती आपण दरवर्षी साजरी करतो आणि त्याचा उद्देश हाच असतो की त्या संतांनी किंवा त्या देवांनी सांगितलेले गुण माणसाने अंगी बाणावेत असा त्याचा मुख्य उद्देश आहे. मग शनीने कुठले गुण सांगितलेले आहेत किंवा शनी हा कर्माचा कारक आपण जेव्हा म्हणतो त्यावेळेला ते जर गुण विचार केले तर मुळात शनीने सांगितले की तुम्ही अहंकार हा सोडा, अहंकार सोडा, अहंकार करू नका किंवा तुमच्या वागण्यामध्ये तुम्ही संयम पाळा किंवा तुम्ही गरजू लोकांना मदत करा, हाती घेतलेल्या कामामध्ये पूर्णपणे ते काम विचारांती करा आणि योग्य निर्णय त्याच्यामध्ये घ्या. मुळात हे जे सगळं कर्म आहे ते कर्म करत असताना चुकीचं कुठलंही कर्म करू नका. शनी हा कर्माचा कारक ग्रह आहे आणि चुकीचे कर्म या कालखंडामध्ये तुम्ही करू नका. दुसऱ्याच्या मनाला लागेल असं बोलू नका, त्याला उपद्रव देऊ नका. वास्तव्याचं भान ठेवून राहणं, आपण म्हणतो ना ज्याला की जमिनीवर पाय ठेवून चाला, ते करणं गरजेचं आहे. जो काही बडेजावपणा आहे आपल्या वागण्यातला तो या कालखंडामध्ये कमी करा, कारण हे शनिदेवांना मान्य नाही. याच्यामध्ये शनी महाराजांची जर अनुकूलता आपल्याला प्राप्त करून घ्यायची असेल तर कामगार, सेवक यांच्याशी आपण सन्मानाची वागणूक ठेवणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टी लाभ, स्वार्थ याचा विचार न करता निस्वार्थीपणे कार्य करा. आपल्याकडं घरी आई, वडील, वृद्ध हे जे आहेत या लोकांना अतिशय सन्मान द्या किंवा त्यांना सांभाळा, नीतीने वागा, सचोटी पाळा. शनी महाराजांना स्वच्छता अतिशय प्रिय असते, त्यामुळे स्वतःचं घर, शरीर आणि मन ह्या सगळ्या गोष्टींची स्वच्छता करा, कारण स्वच्छतेला शनी महाराजांना अतिशय प्रिय आहेत. आणि ही जर नियमावली आपण शनी जयंतीच्या निमित्त शिकली किंवा पुन्हा एकदा समजून घेतली आणि वर्षभर ती नियमावली जास्तीत जास्त आपण जर फॉलो केली किंवा वापरली तर त्याचा शनीची तीव्रता किंवा शनीची साडेसाती कमी करण्यासाठी आपल्याला निश्चितपणे याचा उपयोग झालेला दिसतो. मुळात शनी म्हणजे काय, तर श म्हणजे शांतता आहे, शनी म्हणजे संयम आहे, शनी शनी म्हणतो कुठलीही गोष्ट हळूहळू आहे, आणि नि म्हणजे निश्चितपणा आहे. तर निश्चितपणा हा कशातला निश्चितपणा आहे, तर निश्चितपणा हा आपल्या कृतीतला निश्चितपणा आहे, आपल्या वागण्यामधला निश्चितपणा आहे. आपलं कोणतंही धोरण, ध्येय जे आपण ठरवतो आयुष्याचं किंवा व्यवसायाचं किंवा नोकरीचं जे काही धोरण ठरवतो त्या धोरणातला तो नि आहे निश्चयाचा. तर शनी ह्या शब्दाचा अर्थ आपल्याला हा सांगता येईल. आता खरं तर शनी जयंती ह्या वर्षी कधी येणार आहे त्याचा विचार जर आपण केला तर 26 मे 2025 या दिवशी अमावस्या सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 तारखेला 8 वाजून 32 मिनिटापर्यंत अमावस्या आहे. आणि शनी जयंती किंवा शनी महाराजांचा जन्म हा सकाळी 8 वाजून 32 मिनिटापर्यंत आहे आणि त्या दिवशी रोहिणी नक्षत्र आहे आणि शनी महाराजांचा जन्म हा रोहिणी नक्षत्रावरती झालेला आहे. म्हणून आपल्याला दोन्ही दिवस अमावस्या आहे, पण विशेष करून आपल्याला 27 तारखेला शनी जयंती साजरी करता येईल की तो दिवस सगळ्यात आपल्याला उचित आहे असं म्हणता येईल. आता शनी महाराजांचे संदेश आपण बघितले, याच्यामध्ये शनी जयंती आहे आणि शनीच्या आपण अर्थात मंदिरात गेल्यावर शनीची पूजा करणार आहोत. आता पूजेमध्ये आपल्याला काय करायचं आहे नेमकं, तर काही ठिकाणी शनी महाराजांना जे काही जवळचे भक्त आहेत ते तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा अभिषेक सुद्धा घातला जातो. त्याच्यामध्ये घरगुती करायचं असेल तर शनी महात्माचं वाचन करा किंवा दशरथ राजाकृत जे शनी स्तोत्र आहे त्याचंही वाचन तुम्ही करू शकता. किंवा ज्यांना शनी मंदिर उपलब्ध नाही त्या ठिकाणी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावणं असाही उपाय करू शकता. जिथं शनी मंदिर उपलब्ध नाही अशा ठिकाणी तुम्ही हनुमंताची उपासना किंवा हनुमंताचं दर्शन घेणं, हनुमंताचं स्तोत्र वाचन करणं हे पण तुम्ही करू शकता. खरं तर आपण नऊ ग्रह बघतो आणि नऊ ग्रहांमध्ये शनी देवाला शनी देव असं म्हटलं जातं. तर देवत्व शनिदेवांच्याकडं का आलंय, तर खरं तर त्यांच्याकडं असणारी त्यांच्या स्वभावाची जी काही ठेवण आहे किंवा स्वभावाची वैशिष्ट्य ज्याला म्हणता येतील आपल्याला, तर ती जर आपण अंमलात आणली प्रत्येक व्यक्तीने तर त्याही माणसाची कदाचित वाटचाल देवत्वाकडं किंवा शनीच्या कृपेसाठी पात्र ठरण्यासाठी होऊ शकते. ते जर गुण बघितले आपण तर शनिदेवांचा निस्वार्थीपणा आहे हा सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे. किंवा देण्याची जी काही दानत किंवा ऊर्जा जी आहे ते शनिदेवांच्याकडे जास्त आहे. किंवा ते परम मातृभक्त आहेत, आईचा सन्मान करणारे आहेत. मग याच्यामध्ये समतेचा पुरस्कार हा पण त्यांचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अतिशय न्यायप्रिय असणारे शनिदेव, भोगा आणि मुक्त व्हा हा खरं शनी महाराजांचा संदेश आपल्याला इथं तंतोतंत लागू पडतो. कारण मानवी जीवन हे भोगण्यासाठीच आहे, पण जे काही आपल्या वाट्याला आलंय ते योग्य पद्धतीने भोगा आणि मुक्त व्हा असा त्याचा त्या संदेशाचा अर्थ होतो. त्यांची शिकवण साडेसातीमध्ये व्यक्तीला कणखर बनवते. शनी दिसायला उग्र पण मनाने हळवे आहेत. म्हणजे दिसताना शनी महाराज जरी आपल्याला उग्र स्वरूप दिसत असलं तरी ते हळवे आहेत. शनी महाराजांच्या बद्दल आपण विचार करताना असा विचार करू की आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये जगत असताना पाणीच नाहीये किंवा ज्वारीच नाहीये किंवा अन्नच नाहीये असा जर विचार आपण केला तर काय होईल, हा विचार थोडासा आपल्याला खटकतो, पण तो अतिशय महत्त्वाचा विचार आहे. त्याच्यामध्ये शनीचा विचार आपल्याला अशाच पद्धतीने करता येईल. तो म्हणजे शनी महाराज किंवा शनींचा रोलच आपल्या आयुष्यात नसता तर नेमकं काय झालं असतं. तर याच्यामध्ये शनी महाराजांची जी काही ठामपणाची भूमिका आहे त्याच्यामध्ये साडेसाती, पनोती ह्या गोष्टी किंवा शनीची महादशा ह्या जर आपल्याला आल्याच नाहीत तर माणसाची काय अवस्था होईल, तर माणूस उद्दाम वागू लागेल. म्हणजे उद्धटपणाने वागणं म्हणतो आपण ज्याला, त्या पद्धतीनं वागण्याची त्याची सुरुवात होईल. त्याला सुख होतंय, दुःख होतंय याची किंमत त्याला समजणार नाही. तो हवे तसा वागेल, म्हणजे उन्मत होणं म्हणतो आपण ज्याला, तर उन्मतपणाने तो वागायला लागेल, मस्तवाल बनेल, किंवा पाप पुण्य याचं भय त्याला कसलंच राहणार नाही. आयुष्यामध्ये तो वाटेल तसा वागेल, वाटेल तसा आचार विचार हे करेल आणि संपूर्ण संकट अंगावरती ओढून घेईल. खरं तर आपल्याकडं मोक्ष ही संकल्पना दिलेली आहे आणि त्या संकल्पनेच्या पाठीमागं जाण्यासाठी शनीचे हे जे काही कारतत्व आहेत हे अतिशय मानवाला उन्नत अवस्थेकडे घेण्यासाठी उपयुक्त आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार किंवा या शनीच्या कारतत्वांचा विचार आपण आज शनी जयंतीच्या निमित्ताने केला. खरं तर शनी महाराजांचा संदेश हाच आहे की भोगा आणि मुक्त व्हा, पण तुमचं कर्म त्याच्यामध्ये तुम्ही उत्तम करा. कर्म उत्तम केलं तर तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. त्याच्यामध्ये अति अहंकार करू नका. हा संदेश शनी महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. धन्यवाद.